नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 310 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8451 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली फक्त 4 क्विंटल. जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 15 क्विंटल. जास्तीत दर आहे 7060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल. जाते चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 8875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल. जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 8300 रुपये क्विंटल.